नमस्कार, मी प्रमोद सस्ते. आपण पाहताय प्रगती चळवळ युट्यूब चॅनल. दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. वास्तविक पाहता शिक्षण हा जीवनाचा अवि अविभाज्य घटक आहे. अगदी व्यक्ती जन्मल्यानंतर त्याचं जे शिक्षण आईपासून चालू होतं ते मरेपर्यंत त्याला शिकण्या शिकण्याची संधी असते. तो रोज नवीन काहीतरी शिकत असतो. परंतु आज सकाळी एक अशी घटना घडली की एक उच्च शिक्षित व्यक्ती नोकरी करत असताना सुद्धा समाधानी नाही. त्याचं कारण विचारल्यानंतर तो स्वतःच्या मुलांना ज्यावेळेस शिकवत होता त्यावेळेस त्या मुलांना तो शाळेत सुद्धा पाठवत असतो, बॅचला सुद्धा लावत असतो आणि त्याची स्वतःची जी घरी आल्यानंतर त्या विद्यार्थ्याला जी ट्रीटमेंट द्यावी लागते त्याबाबत त्याचे प्रश्न होते. आणि त्यावरूनच आपण पाठीमागे सुद्धा शिक्षण क्षेत्राचे जो अनागोंदी कारभार आहे, शिक्षण क्षेत्रामध्ये जी आज शिक्षण व्यवस्था कोलमडलेली आहे त्याच्यावरती अनेक प्रश्न उपस्थित केले जातात. त्याच विषयावरती बोलण्यासाठी आपण आज प्रजागट प्रमुख श्री प्रदीप झणझणे, नेहमी सामाजिक क्षेत्रामध्ये आपण कार्यरत असता, त्यांच्याच ऑफिसमध्ये आपण आहोत. नमस्कार साहेब.
नमस्ते.
आपल्या प्रगती चळवळ युट्यूब चॅनलच्या दर्शकांच्या वतीने मी तुमचे मनपूर्वक स्वागत करतो.
धन्यवाद.
साधारणपणे आपण पाठीमागची जी मुलाखत घेतली होती, तुमचीच मुलाखत घेतली होती आपण डिजिटल मीटर ह्या अनुषंगाने तुम्ही बोलला होता.
हां. हां.
ते जे ग्राहक आले होते डिजिटल मीटर ज्यांनी बसवला आणि त्यांना त्याचं डबल लाईट बिल आलं होतं.
हां. बरोबर.
तुमचं एक विशेष अभिनंदन करावंसं वाटतं की तुमची जी पाठीमागची मुलाखत आपण घेतली त्याची दखल विधिमंडळात घेतली गेली आणि मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावरती अतिशय चांगल्या पद्धतीचं दुसऱ्याच दिवशी स्टेटमेंट त्यांचं आलेलं आहे की डिजिटल मीटर हे सक्तीचे नाहीत, म्हणजे कुठल्याही डिजिटल मीटर बसवण्याची सक्ती करता येत नाही.
हो. बरं. हं. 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 बरोबर.
आणि आपल्या या तुमच्याच मुलाखतीची दखल विधिमंडळाकडून घेतली जाते, मुख्यमंत्र्यांनी घेतली जाते, त्याबद्दल तुमचं विशेष अभिनंदन मी करेन.
नाही, आपल्या मुलाखतीची शम दखल जर त्यांनी घेतली असेल तर त्यात काय अ, चांगलीच गोष्ट आहे ती. आणि अ, आपण जे आवाहन केलं होतं लोकांना की डिजिटल मीटर बसवून घेऊ नका, त्याला हा एक दुजोरा मिळाला की ते कुठंतरी चुकतंय गणित डिजिटल मीटरचं, हे ते दिसतंय आता, ते सक्तीचं जे केलेलं नाही ते त्याच्यावरून दिसतंय, लक्षात येतंय.
बर, डिजिटल मीटर निश्चितपणे त्यांचं स्टेटमेंट अतिशय मार्मिक आलं.
आणि वीज महावितरणने आता सहकार्य लोकांना केलं पाहिजे की डिजिटल मीटर नकोय तर मग आमचा साधा मीटर, जुना मीटर हा जोडा करा, असं केलं पाहिजे.
बरोबर. त्याच्यात मीडियाच्या माध्यमातून आपण हे जे प्रश्न मांडतो, आता त्या आताच मी थोड्या वेळापूर्वी सांगितलं की एक व्यक्ती माझे मित्र आहेत, त्यांना त्यांच्या वैयक्तिक जीवनामध्ये त्यांच्या मुलाच्या बाबतीत, शिक्षणाच्या बाबतीत अनेक समस्या भेडसावत आहेत.
हो. हं. हं.
मला वाटतं आपण ह्याविषयी, शिक्षण क्षेत्राविषयी थोड्या दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये तुम्ही एक निर्णायक, म्हणजे ऍक्च्युली तो जो विषय होता तो लैंगिक शोषणाचा विषय होता, परंतु शिक्षण क्षेत्राविषयी आपल्याला बोलण्याची संधी आज ह्या माझ्या मित्राच्या मुलामुळे आपल्याला भेटलेली आहे.
हं. हो.
मला वाटतं ही संधी जी संधी नसून मला वाटतं शिक्षण क्षेत्रावरती एक विचार करण्याची वेळ आलेली आहे. त्याचं कारण असं, मला तुम्हाला असा प्रश्न विचारावा वाटतो की त्या माझ्या मित्राच्या मुलाला शाळेत पण जावं लागतं, त्याच्या व्यतिरिक्त बाहेर पण खूप मोठी बॅच लावावं लागते.
हं. बरं.
हे बॅचेस का लावावं लागतात हा प्रश्न सम, सम, समजण्याच्या पलीकडचा आहे. तुमचं काय मत आहे या बाबतीत?
मला असं वाटतंय बरं का, आता हे आपलं कार्यालय आहे, प्रजागट जनसंपर्क कार्यालय आहे, हे मी का उघडले का तर लोकांना ज्या अडचणी येतात त्या अडचणी माझ्याकडून सुटाव्यात.
ओके,
आणि ज्या दिवशी माझ्याकडून जर ह्या अडचणी लोकांच्या सुटत नसतील तर ह्या कार्यालयाला मी बंद केलं पाहिजे. हे माझं वाक्य असतं कायम, हे शटर मी बंद केलं पाहिजे ज्या दिवशी माझ्याकडून अडचणी सुटत नाही.
बरोबर.
आता हे जे आपण बघतो की शाळेत ॲडमिशन घेतल्यानंतरही मुलांना खाजगी क्लासेस लावावे लागतात, ही गोष्ट काय होते मग? मग मला सांगा, आता इंग्लिशचा समजा एखाद्या विद्यार्थ्याने क्लास लावलेला असेल बाहेर, तर ते शाळेतला इंग्लिश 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 शिकवणारा टीचर जो आहे, जे आहेत त्यांना इंग्लिश शिकवायला जमत नाही का? ह्याच्यावर शिक्कामोर्तब होतंय की त्यांना इंग्रजी शिकवायला जमत नाही मुलांना. ह्याच्यावर शिक्कामोर्तब होतंय की ज्या दिवशी त्या विद्यार्थ्यांनी बाहेर क्लास लावला, कोणत्याही विषयाचा असू दे, त्या विषयाचा तो टीचर संबंधित तो ते शिक्षण शिकवण्यासाठी असमर्थ आहे. मग असले शिक्षक ठेवण्यात काय अर्थ आहे? संस्थांनी हे असले शिक्षक पहिले हाकलून बाहेर काढले पाहिजेत. म्हणजे मला एक सांगा, शिक्षकांनी चांगल्या शाळेत चांगल्या शाळेत भरमसाठ पैसे खर्च करून ॲडमिशन घ्यायचं पोरांचं आणि परत मुलांना बाहेर क्लास लावायचा. मार्क चांगले पडत नाहीत का नाहीत? आणि मार्क चांगले पडत नाहीत मग तिथं शिक्षकांना जाब विचारला पाहिजे. संस्थेचे जे प्रमुख अधिकारी आहेत, प्रिन्सिपल आहेत, ह्यांना जाब विचारला पाहिजे की बाबा आमचा विद्यार्थी इथं मागा मागे का पडतोय? त्यांनी कान उघडणी केली पाहिजे. तिथं जमत नसेल तर खरंच अशा शिक्षकांना दुसरं काम द्यावं काय, नाहीतर हो का दुसरं काही काम करायला सांगावं. पण हे काय जर असं जर होत असेल, मी माझं स्वतःच सांगतोय, मला ज्या दिवशी माझ्याकडून समस्या लोकांच्या सुटणार नाहीत ना, मी कार्यालय बंद करेन. मला त्याच्यात काय राम वाटत नाही. आणि उगाच मुलांचा मुलांना मुलांच्या पालकांना अशा प्रकारे छळ करू नका. पालकांनी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवावी. मग जिल्हा परिषदेच्या शाळा काय वाईट आहेत? जिल्हा परिषदेच्या शाळेत ॲडमिशन घ्या ना, फुकट आहे तिथं, आणि क्लासेस लावा बाहेर. इंग्लिश मिडियमच्या लोकांनी, संस्था चालकांनी, प्रिन्सिपल असतील, ह्यांनी गांभीर्यानं या गोष्टीकडे बघितलं पाहिजे. माझी फलटण तालुक्यातील सर्व शिक्षण क्षेत्रातील प्रमुख वरिष्ठ अधिकारी वर्ग यांना विनंती आहे की मुलांच्याकडे लक्ष द्या, त्या शिक्षकाकडे बघा, त्या क्लास कुठल्या कुठल्या शाळेनं कुठं कुठं बाहेर लावल्या, त्या शाळांनी आधी आपल्या शिक्षकांच्याकडे बघितलं पाहिजे. कुठं कमी पडतोय आपला शिक्षक, त्याला तिथं त्यांचा वाईट थोडासा अभ्यास घ्या, त्यांना जाग हे करा, थोडंसं प्रोत्साहित करा, त्यांच्याकडून ते करून घ्या, त्यांना हाकलून द्या असं तो नंतरचा पार्ट आला, पण त्यांना प्रोत्साहित करा की त्यांनी चांगलं शिकवावं. आपला विद्यार्थी शाळेचा बाहेर ट्युशनला जर जात असेल तर त्या शाळेचं काय नाव राहिलं, हा विचार करण्याची वेळ आलेली.
मला मला थोडंसं थांबवून तुम्हाला एक प्रश्न असा आणखी विचारावा वाटतो की मागच्या काळामध्ये फलटणमध्येच कामगार संघटनेचे नेते काकडे साहेब, सुनील काकडे यांनी असा तिथे प्रश्न शैक्षणिक संस्थांना विचारला की शालेय संस्था म्हणजे शिक्षण संस्था आणि खाजगी क्लासेस यांचे लागेबांधे आहेत. आता अलीकडे आपण फलटणचा विषय सोडून द्या, परंतु बारामतीकडे जर आपण गेलं तर बारामतीमध्ये असे कोचिंग क्लासेस आहेत की ज्यासाठी विद्यार्थी निवासी तिथं कोचिंग क्लासेसला राहतात, परंतु त्यांचं ऍडमिशन जर बघितलं तर काही वेगळ्याच शैक्षणिक संस्थेमध्ये असतं. मग मला म्हणजे ही जी दुकानदारी म्हणू आपण, एक प्रकारची शैक्षणिक दुकानदारी पूर्ण महाराष्ट्रामध्ये वाढते आहे, ज्यामुळे पालकांच्या खिशावरती खर्चाचा बोजा, अनावश्यक खर्चाचा बोजा, बरोबर आहे. म्हणजे शिक्षक फक्त वर्गामध्ये त्या नावालाच आणि तो विद्यार्थी जर कोचिंग क्लासमध्ये शिक्षण वेगळी फी भरून घेत असेल तर ह्याच्याकडे कसं बघताय तुम्ही?
हे बघा, एक ते पालकांच्या आता काय झाले तुम्हाला मी सांगतो, बरेचसे मुद्दे पुढे यायला लागले. जेव्हापासून आपण शिक्षण फलटण तालुक्यातील शिक्षण क्षेत्रात बोलणं सुरू केलंय तेव्हापासून पालकांच्या खूप अडचणी, प्रश्न, मुद्दे यायला लागलेले. आणि पैकी काही लोकांच्या अडचणी आहेत की एकदा ऍडमिशन घेतल्यानंतर वर्षभर सारखं ते गिरण चालल्यागत नाही का, सारखं त्याला घास टाकावा लागतो त्या गिरणीमध्ये, त्याचं सारखं चालूच आहे ती गिरण. म्हणजे जे किरकोळ किरकोळ खर्च कशासाठी घातला जातो पालकांनी. ऍडमिशन घेताना एकदा ती बी लिस्ट जाहीर करावी शाळेनं. ऍडमिशन बाबा किती, चला मी म्हणतो काय पंचवीस हजार असेल, दहा हजार असेल, काय असेल, आणि त्याच्यासोबत वर्षभर आमचे एवढे कार्यक्रम आहेत, मुलांच्या ऍक्टिव्हिटीज असतील, आमचे कार्यक्रम असतील, सहल असेल, उत्सव असेल, ती एक खर्च. ह्या ऍडमिशन फीपेक्षा तो खर्च पुढे चाललाय. असलं कसलं शिक्षण आहे हे काय? प्रत्येक वेळी दहा दहा हजार, पाच पाच हजार, दोन दोन दोनशे, शंभर, पाचशे सारखाच खर्च चालू आहे. असली कसली गिरण आहे? तर हे बघितलं पाहिजे. आणि ह्याच्यामुळं पालक खूप मेटाकुटीला आले. पालकांचे ह्याच्यावरती खूप आपल्याकडे आक्षेप घेतलेला आहे, पालकांनी सांगितलेलं आहे की ह्याच्यावरती तुम्ही बोला आणि हे कुठंतरी बंद झालं पाहिजे.
एखादी धान्याचं दळण, गिरण चक्की ज्यावेळेस चालू होते त्यावेळेस तिला सातत्याने एक घास टाकावा लागतो त्याच्यामध्ये, तरच ती गिरण जी आहे त्याचं पीठ करत असते. तसं ह्या चक्कीमध्ये पालक, विद्यार्थी आणि हा पूर्ण समाज याचं उत्पन्नाचं साधन जर आपण पाहिलं आणि इकडे शिक्षणावरती होणारा जर खर्च त्याचा दोघांचा तुलनात्मक दृष्ट्या जर विचार केला तर मला वाटतं ते धान्य जे चक्कीमध्ये दळलं जातं, बरोबर ना, आणि तो घास जो चक्कीचा खूप मोठा आहे ह्या ह्याचं उदाहरण परफेक्ट बसतंय.
हो,
म्हणजे पालकाचा आणि त्या विद्यार्थ्याचा नाहक बळी या शिक्षण संस्थेमध्ये दिला जातोय. निश्चितपणे त्याचं पीठच तयार होणार, दुसरं काहीच होणार नाही. आज वस्तुस्थिती आहे, हे पीठ नेमकं मळतंय कोण, त्याची चपाती कोण करतंय आणि खातंय कोण? वस्तुस्थिती समाजाला उपयुक्तता त्या विद्यार्थ्यांची, त्या पालकांची पुढे किती आहे, हे प्रश्न अतिशय गंभीर झालेले आहेत.
बरोबर बरोबर.
मला तुम्हाला असा एक प्रश्न विचारावा वाटतो की ज्या पालकांच्या तुम्हाला प्रतिक्रिया आलेल्या आहेत, ज्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत तुम्ही बोलताय, त्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत आज जर बघितलं तर ते शिक्षण, उच्च शिक्षण घेण्यासाठी जास्त प्रयत्नशील असतात.
हम्म हम्म
खूप महागडं शिक्षण झालेलं आहे. मग ह्या बाबतीत आपण राज्य शासनाकडे नेमकी कुठली मागणी करणार आहात?
मी तर मागेही बोललो होतो, आपल्या काही मुलाखती झाल्या होत्या त्याच्यामध्ये मी बोललोय, शैक्षणिक सेवा पूर्ण फ्री पाहिजे, शैक्षणिक पाहिजे, आरोग्य सुविधा पूर्ण फ्री पाहिजेत, ह्या प्रशिक्षण केंद्र फ्री पाहिजेत, ह्या तीन गोष्टीच फ्री करा, काय देऊ नका बाकीचं. बाकीचं काय तुम्ही दोन दोन हजार देताय, कुठं दीड हजार देताय, ते सगळं बंद केलं तरी चालेल. ह्या तीन गोष्टी फक्त फ्री करा. सरकारमध्ये कुठलंही सरकार येऊ देत, त्याच्यात जर दम असेल का नाही तर त्यांनी ही तीन सुविधा द्याव्या. त्या कशासाठी लोकांना लाचार बनवताय? सर्वांसाठी एक नियम करा ना, शिक्षण फ्री तुम्हाला कुठल्याही शाळेत घ्या, ज्याला कुठं घ्यायचंय त्याच्या बुद्धिमत्तेनुसार जिथं शिकायचंय तिथं शिकू द्या. शिक्षण सेवा फ्री पाहिजे, हे स्पष्ट मत आहे माझं.
निश्चितपणे शिक्षण सेवा ही मोफतच असली पाहिजे हे तुमचं मत आहे. त्या बाबतीत कायदे सुद्धा आहेत, पण त्या कायद्याची प्रभावीपणे अंमलबजावणी न करणं किंवा त्या कायद्याचा पळवाटा शोधून अशा पद्धतीचं खाजगी जी दुकानदारी आहे, शैक्षणिक संस्था आणि खाजगी कोचिंग क्लासेसवाले ते चालवत आहेत. मग ह्या बाबतीत आपण बघत असतो की समाजाची अनास्था म्हणजे शिक्षक आणि शिक्षकांचं काय त्यांचा पगार मिळत असतो त्याला. आता आपण पाहिलं की विरोधी पक्षनेते यांनी शिक्षक जे विना अनुदानित शिक्षक आहेत त्यांचे पगार सुद्धा चालू केले, परंतु पालकांचा जो विषय आहे किंवा विद्यार्थ्यांचा जो विषय आहे तो कुठलाही राजकीय पक्ष, एखादा कुठलाही नेता ह्याविषयी बोलत नाही.
हम्म हम्म
म्हणजे होतंय काय पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमदार असो, स्थानिक एखादा नेता असो, त्याच्याशी संबंधित अर्थकारण ह्या शिक्षण कोचिंग क्लासेसवाले असो किंवा खाजगी शैक्षणिक संस्था असो यांच्याशी जोडलं गेलेलं आहे.
हम्म बरोबर.
म्हणजे एकंदरीत शेवटी तर राजकारणावरती. बरोबर आहे. आज तुम्ही गेले पंधरा ते वीस वर्ष काम करताय, सामाजिक क्षेत्रात काम करताय, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यात सोडवण्यात काम करताय. मला सांगा, तुमच्या संदर्भात हा प्रजागट ज्यावेळेस तुम्ही मोठा करायचा बघत असता, अर्थकारण तुम्हाला ह्या गोष्टीतून बरोबर ना मिळावं असं कशी कधी अपेक्षा वाटली नाही अशा पद्धतीचं?
प्रजागट मोठा करावासा मला वाटत नाही, पण तो ऑटोमॅटिक मोठा होतो. कधी होतो? माझ्या कामातून होतो.
कामातनं मोठा झाला पाहिजे.
मी जन्माला आलो त्यावेळी माझं नाव काय मोठं नव्हतं, किंवा इथं आता तुम्ही तुमचं प्रगती चळवळ चॅनल आहे, पण ते नाव तुम्ही नाव दिलं, पण ते तुमच्या कर्तृत्वानं ते नावारूपाला पुढे येतंय.
बरोबर.
तुमचं जसं काम असेल मग तर आता समजा मी असेल किंवा आणखीन कोणी असेल, राम असेल नाही तर रावण असेल, जसा कार्य होणार आहे तसं ते ठरवणार आहे की ते रामासारखे का रावणासारखे. मग ते प्रसिद्ध कशा प्रकारे व्हायचं, वाढ कुठलीही गोष्ट, प्रजागट असेल माझा, मी ते नाव दिलेलं आहे, मला एक काम करण्यासाठी एक स्टेज लागतं, ते नाव आहे. पण ज्या दिवशी मला माझ्याकडून लोकांची कामं होणार नाही त्या दिवशी मी हे बंद करणार, काय गरज नाही मला त्याची. काम झालं पाहिजे लोकांचं.
काम झालं पाहिजे, त्याची उपयुक्तता महत्वाची.
हो.
मी प्रगती चळवळ युट्यूब चॅनलच्या दर्शकांना सांगू इच्छितो की दोन गोष्टी आहेत, एक तर उत्पादकता आणि दुसरी उपयुक्तता. कुठल्याही गोष्टीचं मूल्यमापन करताना त्या गोष्टीची उत्पादकता तपासणं आवश्यक आहे आणि त्या त्या गोष्टीची उत्पादकता तपासल्यानंतर जी गोष्ट समोर येते त्याची उपयुक्तता ही महत्वाची आहे. म्हणजे शिक्षण व्यवस्थेतून जो विद्यार्थी पुढे जातो त्याची उत्पादकता सुद्धा महत्वाची आहे, त्या विद्यार्थ्याची पदवी घेतल्यानंतरची उपयुक्तता, ह्या दोन्ही निकषावरती शिक्षण व्यवस्था आज पूर्ण ढासळलेली आहे. आणि राज्य शासनामध्ये जे लोकप्रतिनिधी बसलेले आहेत त्यांची उत्पादकता आणि उपयुक्तता ही वेगळं सांगायची आवश्यकता नाही. आज आपण गेली पंधरा ते वीस वर्ष काम करताय, तुमची उत्पादकता आणि उपयुक्तता ही बोलते कारण तुमच्याकडे लोक येत आहेत, बरोबर. तुम्ही आज प्रजागटाचं जे ऑफिस आहे त्याच्या माध्यमातून तुमची उत्पादकता आणि उपयुक्तता सिद्ध केलेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कुणी मोठं म्हणावं ही तुमची अपेक्षा नाही, निस्वार्थीपणा आपण हे काम करत असता. मला सांगा, आता पूर्ण महाराष्ट्राचं जे चित्र आहे, विधानसभा निवडणुका झालेल्या आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आलेल्या आहेत, त्या मग ह्याच्यामध्ये असं आहे की एकदा निवडून गेलं की पुढच्या निवडणुकीपर्यंत ते राजकीय प्रादेशिक पक्ष असो किंवा स्थानिक एखादं नेतृत्व असो, फक्त आणि फक्त राजकारण म्हणजे सत्तेतनं पैसा, पैशातनं सत्ता एवढं डोक्यात असतं. परंतु तुमचं सातत्यानं हे प्रजागट प्रमुख जे प्रजागटाचं जे ऑफिस आहे ते फक्त लोकांच्या सेवेसाठी आहे. एकंदरीत एवढं तुमच्या कामामध्ये सातत्य आहे, कुठल्याही निस्वार्थ भावनेने तुम्ही काम करत असता. शिक्षण व्यवस्थेमध्ये बदल व्हावेत ह्यासाठी आपण इथून पुढे कुठलं धोरण आखलेलं आहे का?
चालूच केलेलं आहे. मी मध्ये तुम्हाला नाही का शिक्षण क्षेत्र, फलटण तालुक्यातील शिक्षण क्षेत्रात गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे हे माझं स्टेटमेंट आहे, तिथून सुरुवात केली आहे मी. आणि आता सारखे सतत पालकांचे मुद्दे, त्यांचे प्रश्न, त्यांच्या समस्या ह्या चालू झालेल्या आहेत. आणि तुम्हाला सांगतो, आता ही मुलाखतीद्वारे ज्या ज्या शिक्षण संस्थेपर्यंत पोहोचेल त्यांनी सुद्धा कटाक्षानं त्यात बदल केले पाहिजे. ज्या शिक ज्या मुलांनी बाहेर क्लास लावलेले आहेत त्या शिक्षकाला, शिक्षकाच्या बाबतीत शिक्षण संस्थेने योग्य निर्णय घेतला पाहिजे. त्या शिक्षकांची, शिक्षक हे गुरुस्थानी आहेत, मी आदर करतो त्यांचा, नम्रपूर्वक आदर करतो. मी पण शिक्षकांच्या हाताखाली तयार झालो, शिकलोय मी शिक्षकांच्याकडून, चांगल्या वाईट गोष्टी मलाही समजतात काही, तर शिक्षकांच्याकडून चांगल्या गोष्टी करून घेतल्या पाहिजेत. पहिले पोरांचे क्लास बंद झाले, नुसते क्लास बंद नाहीच झाले पाहिजे, क्लास बंद झाले पाहिजेत आणि त्या पोराला, विद्यार्थ्याला सर्व गोष्टी जमल्या पाहिजेत, तर ती क्लास बंद करण्यात अर्थ आहे. पहिलं शिक्षक आपल्या इथं शिक्षक कुठं कमी पडतोय तो पहिलं बघितलं पाहिजे, संस्था कुठं कमी पडते ती बघितलं पाहिजे. पैसे देताना पालक तर कमी पडत नाही, पैसे नसले तर तुम्ही बसमध्ये बसवून घेत नाही मुलांना.
पैसे नसले, बसचे पैसे फी भरलेली नसली तर तुम्ही बसमध्ये घेत नाही. पैसे कुठले ॲडमिशन फी नसली तर तुम्ही त्याला वर्गात घेत नाही. मग पालक शिक्षकांनी जर शिक्षकांच्याकडून विद्यार्थ्यांना शंभर टक्के नॉलेज शिक्षण मिळत नसेल तर त्याला बाहेर बाहेर शिक्षण घ्यावं लागतंय. मग हे कसं संस्थांना जमतंय? त्या शिक्षकांना तुम्ही बघा, त्यांच्याकडे लक्ष द्या, त्यांच्याकडे त्यांच्या समस्या बघा काय आहे. नाही तर अजून एक शिक्षक नेमा तिथं दुसरा, अजून विद्यार्थ्यांचा अजून एक शाळेच्या व्यतिरिक्त एक तास वाढवा दुसऱ्या शिक्षकांचा. ही शाळेची जिम्मेदारी.
मला
शाळेचा खर्च पालकांच्या लादू नये.
प्रजागट प्रमुखांना अतिशय अतिशय मार्मिकदृष्ट्या सांगावं वाटतं की आज शिक्षकांना आठवा वेतन लागू होणार आहे.
मला त्यांच्या पगाराबद्दल काही म्हणायचं नाही. त्यांना मिळालं म्हणून माझं जळतंय हे मला अजिबात म्हणायचं नाही. पण त्यांनी त्याच्याबद्दल आपला विषयच नाही. फक्त चांगलं शिकवावं. मी माझ्याबद्दल सुद्धा ही भूमिका ठेवतोय, कुणी राग मानू नये. माझे मागेपासून माझं वाक्य आहे की बरेच मुलाखतीत तुम्ही ऐकले असेल सर्वांनी, ज्या दिवशी मला माझ्या ह्या कार्यालयातून काम होणार नाही लोकांचं त्या दिवशी मी कार्यालय बंद करेन, हे माझं वाक्य आहे. त्यामुळे मी इतर गोष्टी सुद्धा ज्यावेळी आता पालकांच्या समस्या यायला लागल्या की मुलांना क्लास बाहेर लावावे लागते, त्याच्याबद्दल संस्थेनं, संस्थाचालकांनी, मुख्याध्यापकांनी त्यात गांभीर्यानं लक्ष घालावं आणि मुलांचा ते क्लास वगैरे सगळं बंद झालं पाहिजे. एक शिक्षक आहे ना तिथं अजून दुसरा नेमा तुम्ही, पण पोरांचा क्लास बाहेर नाही झाला पाहिजे, ही तुम्ही बंद करा, नाहीतर आम्हाला त्याच्या विरुद्ध उघडपणे भूमिका घ्यावी लागेल.
एक जन आंदोलन, जसं आपण डिजिटल मीटरचा जो विषय घेतला आणि त्याची त्वरित दखल मुख्यमंत्र्यांनी घेतली, तसं शिक्षण क्षेत्राविषयी आपल्याला जन आंदोलन कराय करायचा विषय आपण हाती घेणार आहात.
हो हो,
मला मला तुम्हाला एक अजून एक गोष्ट सांगायची आहे.
शंभर टक्के.
मी स्वतः बारा वर्ष एज्युकेशन काउन्सिलिंगचं काम करत असताना बारावी सायन्सचे जे विद्यार्थी असतात, सीईटी, नीट आणि जेईच्या ज्या परीक्षा घेतल्या जातात, ह्या सीईटी, नीट आणि जेईच्या नावाखाली जे कोचिंग क्लासेस चालतात, अगदी लातूर पॅटर्न असो, कोटा असो, बरोबर ना?
हम्म. हम्म.
आज फलटणमध्ये एवढं प्रश्न नाही, पण बारामती असो किंवा लातूर साईड असो, एक खूप मोठं असं शहर तिथे शैक्षणिक शहर वसवलं गेलेलं आहे.
हम्म.
फलटण तालुक्या, बारामती असो, इकडे माळशिरस असो, माण असो किंवा इकडे खंडाळा, ह्या परिसरामध्ये फिरत असताना शेकडो विद्यार्थी तिकडे लातूर पॅटर्नच्या नावाखाली इथून लाखो रुपये घेऊन तिकडे शिकायला जात होते. म्हणजे माझा वैयक्तिक अनुभव मी शेअर करतोय तुम्हाला. तर असे चार ते पाच वर्ष मी ऑब्झर्वेशन केलं की तिकडे गेलेला एक हजारातला एखादा विद्यार्थी क्वालिफाय होतो, रँकिंग मध्ये येत नाही बघा.
हम्म.
म्हणजे लाखो रुपये खर्चून विद्यार्थी ह्या पॅटर्नच्या नावाखाली पालकांचे लाखो रुपये तिकडे खर्च केले जातात आणि त्याच्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांना नव्हे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये म्हणावं असं यश मिळत नाही.
खर्च. हम्म.
म्हणजे ही शिक्षण व्यवस्थेच्या नावाखाली एवढी मोठी जी लूट किंवा ही म्हणतो आपण दुकानदारी ही महाराष्ट्रामध्ये चालू आहे.
हम्म.
दुसरीकडे असं एक गोष्ट आहे की I S आणि I P S officer जे असतात त्यांच्यासाठी किंवा सीए जे सीए अकाउंटंटचे जे सीए असतात, अशी लोक चांगल्या पद्धतीचे जे क्लासेस आहेत ते महाराष्ट्रामध्ये कमी प्रमाणात उपलब्ध आहेत.
हम्म. बर.
अनेक लाखो विद्यार्थी हे युपी बिहारमधलेच रँकिंगमध्ये येतात आणि ते विद्यार्थीच I S officer होतात, I P S officer होत असतात. काही अपवाद वगळले तर म्हणजे ह्याची सुद्धा टक्केवारी दहा टक्क्याच्या वर नाही. मग हे जर महाराष्ट्राचं चित्र असेल तर ह्याविषयी कुणीच का बोलताना दिसत नाही?
आता ते कोणीच बोलत नाही म्हणजे आता ते त्यांचा त्यांचा प्रश्न आहे ऍक्च्युली बरं का. पण पालकांनी सुद्धा, पालक सुद्धा बोलत नाहीत, ही महत्वाची गोष्ट आहे. पण आता बोलायला लागलेत पालक.
महत्वाचा पालक बोलत नाही,
जेव्हापासून आम्ही फलटणमध्ये सुरू केलंय ना, पालकांचे फोन यायला लागलेले आहेत, त्यांचे मुद्दे यायला लागलेले आहेत, त्यांचे प्रश्न समस्या यायला लागलेले आहेत आणि बोललं पाहिजे. जसं शेतकरी सुद्धा बोलत नाही, सहन करतो, तसे शाळेतलं ॲडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्यांचे पालक सुद्धा बोलत नाहीत, ते सहन करतात. जाब विचारला पाहिजे, जाब विचारला पाहिजे. एक एक रुपया कष्टाने कमवलेला, घामाने कमवलेला पैसा आपण तुझ्या ॲडमिशनला देत असतो आणि परत आणखी मुलाला मार्क कमी असतात, त्याच्याकडे काय करणार, लक्ष दिलं पाहिजे ना. तिथं शिकवणारा शिक्षक हे जबाबदारी आहे की आपल्याकडे असलेले विद्यार्थी हे नुसतं मार्कने मार्कनेच नव्हे, सगळ्या इतर इतर व्यक्तिमत्व जे आहे ती सुद्धा ते जास्त सुधारलं पाहिजे.
व्यक्तिमत्व त्याचं सर्वांगीण विकास झाला पाहिजे.
सर्वांगीण त्याचा शारीरिक म्हणा, व्यक्तिगत म्हणा, मानसिक म्हणा, सर्वांगीण विकास झाला पाहिजे त्याचा, की पुढे जाऊन त्यानं चांगलं या देशामध्ये कर्तृत्व घडवलं पाहिजे, अशी पोरं निर्माण झाली पाहिजे.
मानसिक निश्चितपणे अतिशय चांगल्या
पगारापुरतं जर कोण काम करत असेल तर त्याच्यासारखा दुर्दैवी माणूस तोच. कुठं वर घेऊन जायचेत का पैसे? मुठभर माती सुद्धा वर घेऊन जाणार नाही कोण इथनं, कुठं नेऊन ठेवणार आहे? थोडं तरी आपल्या मनाचा एक कोपरा, शरीर काय एक कोपरा तरी कुठंतरी वेगळ्या पद्धतीनं समाजासाठी तो सत्कर्मी लागला पाहिजे.
आपण
बरं, इथं तर पगारावर असतात ना सगळे, मोफत कोणी काम करत नाही.
पगार चालूच आहे, मोफत नाही कोणी काम करत.
जर कुठं असेल तर मला सांगा, मी मोफत एक तास घेईल मुलांच्यासाठी. कुठं बी सांगा मला घ्यायला, मोफत घेतो मी. पैसे काय, पैसे पैसे किती लागतात जगण्यासाठी पैसे? ह्याच्याविषयी थोडंसं संस्थांनी, प्रिन्सिपल लोकांना वारंवार मी विनंती करतोय की त्यांनी ह्याच्या बाबतीत द गांभीर्यानं दखल घ्यावी, अन्यथा आम्ही आंदोलनाच्या तयारीनं पुढे चाललोय एवढं मात्र शंभर टक्के खरे.
काल परवाच आपली गुरुपौर्णिमा झाली आणि विशेष म्हणजे गुरुवारच्या योगावरती ती गुरुपौर्णिमा होती. मी बावीस पटा खंडज बारामती तालुक्यात एक भोसले महाराज जे दत्त दत्ताचं मंदिर त्यांनी स्थापन केलेलं आहे, तिथे स्वतः दत्ताची सेवा करतात.
हम्म.
ते ते स्वतः शिक्षक होते.
हम्म.
त्यांचे सहकारी मित्र एक सात ते आठ शिक्षक आणि दोन हजार दोनची जी बॅच आहे त्या विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन तिथे अन्नदान, त्यांची चरणपूजा असा खूप मोठा कार्यक्रम आयोजित केला होता.
बर.
म्हणजे गुरुचं स्थान जे आहे ते खूप उच्च आहे आणि निश्चितपणे हाडाचे शिक्षक जे समर्पित भावना आहे, निश्चितपणे त्यांचा त्याग असला पाहिजे किंवा समाजामध्ये त्या शिक्षण क्षेत्रासाठी त्यांनी वाहून घेणारे जे शिक्षक आहेत यांची संख्या ही मोजकीच राहिलेली आहे.
शंभर टक्के. हो, तुम्हाला सांगतो, ज्या शिक्षण संस्थेनं ज्या शिक्षण संस्थेमध्ये म ज्या शिक्षण संस्थेमधली मुलं विद्यार्थी बाहेर ट्युशनला जात नाही ती शिक्षण संस्था माझ्या मते एक नंबर आहे. पालक समाधानीत म्हणजे बाहेर ट्युशनला लावले नाही म्हणजे पालक समाधानी.
पालक समाधान आहे.
ज्या विषयांचा क्लास बाहेर मुलांनी पालकांनी लावलेला नाही त्या विषयांचे शिक्षक चांगले शिकवणारे आहेत असं माझं स्पष्ट मत आहे. ज्यांनी ज्या विषयाचे क्लास मुलांनी पालकांनी बाहेर लावलेले त्या शाळेतल्या विषयांच्या त्या शिक्षकांकडे गांभीर्यानं बघण्याची एक गरज पोकळी निर्माण झालेली आहे. आणि तिथं आमचा आता बोट आम्ही ठेवलेलं आहे, पालकांनी ठेवलेलं आहे बोट, तिथं लक्षात यायला लागले पालकांच्या मुद्दे. आता ही अडचण आहे, इथली पोकळी मोठी.
शिक्षकांनी आत्मचिंतन करण्याची आवश्यकता आहे. शैक्षणिक संस्था चालक जे आहेत त्यांनी सुद्धा शिक्षण धोरणावरती निश्चितपणे विचार करण्याची आवश्यकता आहे. सगळ्यात महत्वाचं की जे राजकीय पुढारी आहेत, ते कुठल्याही पक्षातले असो, प्रादेशिक पक्ष असो किंवा राष्ट्रीय पक्ष असो, या शिक्षण व्यवस्थेमध्ये सुधारणा आणि पालकांना त्यातून दिलासा देण्याची आवश्यकता आणि विद्यार्थ्यांचं भविष्य भवितव्य घडवण्यासाठी, त्यांचं चरित्र संपन्न व्यक्तिमत्व घडवण्यासाठी नेमकी काय उपाययोजना करता येईल यासाठी संवाद हा महत्वाचा आहे जो आपण आता साधलेला आहे.
तुम्हाला सांगतो, मुलांचे दप्तर एक कमी करा, त्या पण तक्रारी आलेल्या आहेत पालकांच्या. त्या जीव केवढा, ते दप्तर केवढं, ते का वाढतंय, क्लास आज त्याचे किती क्लास कुठले विषय होणार आहेत, आज शिकवले जाणार आहेत शाळेमध्ये, तेवढेच त्या मुलाला आणायला सांगा. पाणी वगैरे ह्याच्या सोयी नसतील शाळेतून तर कुठंतरी ते फिल्टर वगैरे चांगलं चांगल्या प्रतीचं फिल्टर बसवलं पाहिजे. किमान त्याच्या पाण्याच्या बाटलीचं वजन कमी होईल दप्तरामधलं. डबा तो येताना घेऊन येईल त्याची व्यवस्था नका करू, पण किमान पाण्याची चांगलं पाणी द्या. कोणतीही गोष्ट द्या, देताना ती गोष्ट अप्रतिम असली पाहिजे. ज्यावेळी दुसऱ्याला आपण देतो त्यावेळी ती गोष्ट खरोखर चांगली दिली पाहिजे आणि त्याचा रिझल्ट शंभर टक्के तुम्हाला चांगलाच भेटणार. आम्ही सुद्धा अगदी म्हणजे सगळ्याच शिक्षण संस्था आणि सगळे शिक्षक चुकीचे आहेत किंवा चांगले नाहीत असं अजिबात नाही. खूप चांगल्या शिक्षण संस्था पण आहेत आणि खूप चांगले शिक्षक सुद्धा या फलटण तालुक्यात आहेत. आम्ही सुद्धा शिकलोय, आम्हाला सुद्धा आमच्या गुरूंनी घडवलंय. आज ज्यावेळी आम्ही घडतोय तर कामं एखादी चांगली करतो त्यावेळी वाटतं की आम्ही उदाहरणं देतो शिक्षकांची, आम्हाला काय काय शिकवलं शिक्षकांनी.
तर हे अनुभव आहेत.
दर्शकांना मला एक गोष्ट सांगावीशी वाटते की आपल्या समोर जे प्रजा गट प्रमुख आहेत ते ज्या शाळेमध्ये शिकले त्या शाळेला पत्रा सुद्धा नव्हता. आपण निश्चितपणे ज्यावेळेस माध्यमिक शिक्षण
आमची शाळा शाळेत गावातल्या देवळामध्ये आमची शाळा भरत होती.
निश्चित आणि आपण अतिशय हलाखीच्या परिस्थितीतून शिक्षण पूर्ण केलं,
हालाकीच्या नाही, सगळ्या आमच्या पिढी सगळेच आहेत ना, सगळे देवळात शाळा शिकले शिकले. आमच्या गावातील असतील मुलं येत होते शाळेमध्ये, सगळे देवळात शाळा शिकलो. किती एक दोन चार वर्ग सोडले खोल्या तर बाकी सगळे मंदिरात शाळा झालीत आमच्या.
एवढ्या हलाखीच्या परिस्थितीतून आपण आज समाजसेवेमध्ये आहे.
पूर्वी पूर्वी ह्या गोष्टी मोठ्या प्रमाणात चांगल्या सुविधा नव्हत्या, काही नव्हतं.
महत्वाचं
आता आवक वाढलेली, उत्पन्न वाढलेले, काही लोक अजूनही गरीब परिस्थिती आहे. उलट माझं सरकारला विनंती आहे की त्यांनी अपेक्षा आहे सरकारकडून की त्यांनी शिक्षण क्षेत्र फ्री केलं पाहिजे आणि शिक्षण संस्था चालकांनी ज्या शिक्षण संस्था काढलेल्या आहेत खाजगी, त्यांना सरकारने अनुदान द्यावं, पालकांच्याकडून नका घेऊ. शिक्षण व्यवस्था फ्री करा तुम्ही.
अतिशय चांगले विचार मांडलेत आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी बोलताना आपण पालकांच्या विषयी अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन प्रजा गट प्रमुख यांनी केलेलं आहे. आपण नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असता, चांगले अमूल्य विचार सर्व समाजामध्ये आपले देत असतात आणि निश्चितपणे आजच्या ह्या व्हिडिओमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं पालकांना मार्गदर्शन आणि जन आंदोलन हाती घेणार हे निश्चितपणे आपण सांगितलेलं आहे.
आता प्रगती चळवळीचे प्रमुख असते, ह्यांना एक रुपया कधी मी दिलेला नाही. किती दिवस झालं माहिती बाईट घेतात, माझे विचार तुमच्या सगळ्यांच्यापर्यंत पोचवत असतात. पैशासाठीच सगळी कामं होतात असा विषय नाही, करायची बी नसतात. आपण जे समोर आपण जे समोरच्याला देणार आहे, ह्या जगाला देणार आहे, आपलं एक सीमित आयुष्य आहे प्रत्येकाचं, पण आहे तोपर्यंत मागच्या पिढीनं परत नाव काढावं, एवढं चांगलं दर्जेदार काम सगळ्यांनी करून गेलं पाहिजे, अशी माझी एक सर्वांच्याकडून नम्रपूर्वक अपेक्षा आहे.
अतिशय चांगल्या पद्धतीचा मेसेज दिला, मरावे परी कीर्तिरूपी उरावे. आणि निश्चितपणे फक्त हे परिपक्व व्यक्तिमत्व म्हणजे ज्याची वैचारिक उंची आहे, ज्याला त्याग करायला जमतं, ज्याला समर्पण भावना आहे, अशीच लोक बोलू शकतात. आपण आपल्या शेड्यूलमधनं आमच्या चॅनलसाठी वेळ दिला त्याबद्दल खूप खूप आभार आहे.
तुम्ही समाजासाठी देत असलेल्या योगदानाबाबत तुमचंही सर्व फलटण तालुक्यातील नागरिकांच्या वतीनं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.